आज मी तुमच्याबरोबर वेदूचा मराठीचा सराव जो पेपर आहे, जो मी काढला आहे, तो तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर बघा, पेपर त्याचा आहे, ॲन्युअल एक्झाम आहे, त्याची वार्षिक परीक्षा ती 80 मार्काची आहे. तर त्यातले 10 मार्क हे डिक्टेशनचे असतात, ते ऑलरेडी टीचरने घेतलेले आहेत. तर हा पेपर आहे 70 मार्कचा. तर त्याच्यामध्ये त्यांना बघा मॉडेल पेपर दिलेला असतो, पण म्हणजे मेन क्वेश्चन दिलेला असतो. आता इथे फर्स्ट क्वेश्चन आहे, पहिला क्वेश्चन आहे समानार्थी शब्द लिहा. तर हे टीचरने दिलेलं असणार, पण त्याच्या आत काय येणार आहे हे टीचर देत नाही. त्यामुळे तुम्हाला टेक्स्टबुक आणि नोटबुक, वही आणि पुस्तक ह्याच्यामध्ये टीचरने जे काही शिकवलेलं आहे ते सगळंच घ्यावं लागतं मुलांचं प्रत्येक सब्जेक्टचं. फक्त मी नेक्स्ट कोणता व्हिडिओ बनवेल त्याच्यात मी मॉडेल पेपर तुम्हाला नक्की दाखवेल. आता माझ्याजवळ नाही आहे, तर आपण सुरुवात करूया. तर इथे समानार्थी शब्द आहे. पहिला आहे शाळा. तर मुलांना समानार्थी शब्द म्हणजे हे समजून सांगायचं की समानार्थी म्हणजे असा शब्द की ज्या शब्दाचा सेम अर्थ असणारा दुसरा शब्द असतो. मुलं खूप कन्फ्यूज होतात समानार्थी आणि विरुद्धार्थीमध्ये. विरुद्धार्थी म्हणजे काय, पुन्हा वचन बदला, लिंग बदला, ह्या सगळ्यामध्ये कन्फ्यूज होतात. ह्याच्या सगळ्यांचे मी डिटेल व्हिडिओ पण करणार आहे. आता आपण डायरेक्ट पेपर पाहूया. तर पहिला आहे समानार्थी शब्द. तर शाळा, शाळा म्हणजेच काय, तर शाळाला विद्यालय असेही म्हणतात. दुसरा आहे आवाज. आवाजालाच काय मिळता जुळता शब्द येऊ शकतो, तर ध्वनी. गाव, गाव म्हणजेच खेडं म्हणू शकता तुम्ही किंवा खेडे म्हणू शकता गावाला. पक्षी, पक्षी म्हणजेच पक्षीला आपण पाखरू असंही म्हणतो. आपल्या मुलांना बक्षीस भेटतात, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे त्यांना माहीत असेल, बक्षीस हेच माहीत नसणार बऱ्याच मुलांना. तर बक्षीसलाच मराठीमध्ये पारितोषिक असंही म्हणतात. ओके, नेक्स्ट आहे पाहुणे. पाहुण्यांनाच आपण काय म्हणतो, अतिथी असे म्हणतो. बऱ्याच मुलांना पाहुणेच माहीत नसणार, तर अतिथी खूप लांबची गोष्ट आहे. त्यासाठी मी सांगते मुलांना वारंवार मराठीही सांगत जा. पुढचं आहे वारा. वाऱ्यालाच आपण पवन असेही म्हणतो. पवनसुत हनुमान. वाऱ्यालाच वारा माहीत असतं, पण पवन नाही माहीत बऱ्याच मुलांना. सोबत, सोबत म्हणजेच आपण संगत बोलू शकतो सोबतसाठी. नेक्स्ट आहे क्रमांक. क्रमांक म्हणजेच नंबर येणार. पाय, पायालाच काय म्हणतात, पद किंवा चरण. पदही बरोबर आहे आणि चरणही बरोबर आहे. पुढचं आहे परीक्षण. परीक्षण करणे म्हणजेच एखादी गोष्ट बरोबर केली आहे का ते पाहणे, तर त्यालाच आपण निरीक्षण असंही म्हणतो. पुढचं आहे परिचय. परिचय म्हणजेच काय, ओळख एखाद्याची. पाऊस, पाऊसलाच आपण काय म्हणतो, पर्जन्य. बोली भाषेमध्ये आपण पाऊसच वापरतो, पण त्याला पर्जन्य असंही म्हणतात.
पुढचं आहे पर्वणी. पर्वणी म्हणजेच काय, एक प्रकारचा आपल्याला चान्स जो भेटतो त्यालाच पर्वणी असं म्हणतात. त्यालाच आपण संधी असंही म्हणतो. संधी माहीत असेल पण पर्वणी हा थोडासा अवघड शब्द आहे. रफाराचे वगैरे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत आणि मी आता नव्याने पुन्हा स्टार्ट करणार आहेत हे सगळे व्हिडिओ. तर तुम्ही फर्स्ट टाइम आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जा. आकाशला गगन असंही म्हणतात. पुढचा क्वेश्चन आहे वचन बदला. वचन बदला म्हणजे एक वचन असेल तर अनेक वचन करायचं आणि अनेक वचन असेल तर एक वचन करायचं. इथे लिहिताना मोस्ट ऑफ ठिकाणी तुम्हाला एक वचनच दिसेल, पण जेव्हा पण मी त्याची प्रॅक्टिस घेईल तेव्हा मी त्याला मिसमॅच करून विचारणार आहे. मध्येच पुस्तक नाही विचारणार, मी त्याला पुस्तके विचारणार. तर मुलाला हे समजलं पाहिजे की पुस्तके हे अनेक वचन आहे, तर आपल्याला त्याचं एक वचन करायचं आहे. आता इथे सगळे ऑलमोस्ट सगळे एक वचनच आहे. पुस्तकचं काय येणार, पुस्तके. म्हणजे एक कोणतीही गोष्ट एक असेल तर त्याला आपल्याला अनेक बनवायचं आहे आणि अनेक असेल तर एक बनवायचं आहे. जसं इथे मासा तर मासे येणार, कांदा कांदे येणार, बिस्किट बिस्किटे येणार, शाळा तर शाळा तर शाळा. बरेचसे असे असतात की त्यांचं एक वचन पण तेच असतं, पण शाळाला शाळे नाही म्हणत, शाळाच म्हणतो, एक असो किंवा अनेक असो. तर हेही मुलांना समजून सांगा. काही असे शब्द असतात, याचा व्हिडिओ मी बनवेल की त्याचं अनेक वचनही सेमच येतं जे एक वचन असतं. आता खाऊ, बघा इथे खाऊ आहे, खाऊचं पण एक वचन खाऊच येणार आणि अनेक वचन पण खाऊच येणार. तसं मित्र, मित्राचं पण एक वचन मित्रच येणार, अनेक वचनही मित्रच येणार. पुढचा क्वेश्चन आहे तिसरा. तिसरा क्वेश्चन आहे लिंग बदला, सॉरी लिंग बदला म्हणजे सिंग्युलर प्लुरल जे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो तेच, एक वचन आणि अनेक, सॉरी लिंग बदला म्हणजेच एक स्त्री असेल, स्त्रीलिंगी असेल तर त्याचं पुल्लिंगी करायचं आणि पुल्लिंगी असेल तर त्याचं स्त्रीलिंगी करायचं. आता इथे राजा, राजाचं काय येणार, राजा हे काय मुलांना हे पण माहीत असलं पाहिजे की हे एक म्हणजे सॉरी हे पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे, म्हणजे मेल आहे की फिमेल आहे. राजा मेल म्हणजेच पुल्लिंग आहे तर त्याचं काय येणार, राणी येणार. पुरुषचं स्त्री येणार, वाघचं वाघीण येणार, पुतण्याचं पुतणी येणार, शिक्षकचं शिक्षिका येणार, ओके, पक्षीचं पक्षीण येणार. असं आहे. हे सगळ्यांवर मी डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे चौथा की शब्दकोड्यांतून प्राण्यांची नावे शोधा. म्हणजेच एक पझल दिलेला असणार त्यांना, कोणता असेल ते माहीत नाही, त्यात बरेचसे प्राणी असतील, तर तुम्हाला ती मुलांकडून तयारी करून घ्यायची आहे. तर मी इथे एक छोटंसं पझल बनवलं आहे आणि मुलांना जर प्राणी येत असतील तर ते नक्कीच इथे शोधू शकतात, सोपं असणार आहे. आणि इथे त्यांना खाली लिहायचं आहे, इथे सर्कल करायचा प्राण्यांना आणि खाली त्यांची नावं लिहायची आहे. 10 मार्क्सला आहे. पुढचं आहे रिकाम्या जागा भरा.
रिकाम्या जागा भरामध्ये त्यांच्या पुस्तकाच्या खाली किंवा नोटबुकमध्ये टीचरने जे काही घेतलं असेल त्या सगळ्या रिकाम्या जागा इथे असणार आहेत. आणि प्रश्न सहावा आहे, 5 पक्ष्यांची नावे लिहा. तर मुलांना पक्ष्यांची नावं आलीच पाहिजे. मोस्ट ऑफ मुलांना इंग्लिशमध्ये येतात, मराठीत येत नाही. तर मी त्याच्यावरही व्हिडिओ लवकर घेऊन येणार आहे, वेकेशन स्टार्ट झाले का. पुढचा क्वेश्चन आहे सातवा, विरुद्धार्थी शब्द, त्यांच्या जोड्या लावायच्या. तर मुलांना विरुद्धार्थी शब्द जर माहीत असेल तर त्याच्या जोड्याही त्यांना लावता येणार आहेत. हे पण त्यांच्या नोटबुक आणि पुस्तक ह्याच्यामध्ये जे काही असेल तेच मी इथे लिहिलेलं आहे, तेच येणार आहे. एखाद दुसरं बाहेरचं येतं, नाहीतर जे काही टेक्स्टबुक नोटबुकमध्ये आहे तेच येतं. नंतर आठवा प्रश्न आहे की वाक्यात उपयोग करा. इथे मुलं बरीचशी गोंधळून जातात, तर घरी पण आईने नेहमी प्रॅक्टिस घ्यावी. एखादा शब्द द्यायचा मुलाला आणि सांगायचं ह्याच्यावरून एखादं वाक्य बनव, मग कसंही बनव, सोपं सोपं अवघड कसंही कसंही तुला जमलं पाहिजे. तर टीचर मुलांना सांगतात की काही त्यांना वाक्य, काही शब्द दिलेले असतात, त्याच्यावरून त्यांच्या मनाला येईल तसं त्यांना वाक्य बनवायचं असतं. तो प्रश्न असणार आहे त्यांचा आठवा आणि तो आहे 5 मार्काला, म्हणजे कोणतेही 5 त्यांना शब्द देणार आणि त्याच्यावरून त्यांना वाक्य बनवायची आहे. पुढचा प्रश्न आहे निबंध लेखन थोडक्यात. मुलं इंग्लिश मिडियमचे आहेत तर त्यांना एवढं काही जमत नाही बऱ्याच मुलांना. सो सब्जेक्ट दिलेला आहे त्यांनी, इथे विषय दिला आहे माझी आई. I think चौथी किंवा पाचवीला गेल्यापासून त्यांना विषयही देत नाही, डायरेक्ट तिथे जाऊनच लिहायचं असतं. पण आता लहान आहेत त्यामुळे त्यांना इथे विषय दिलेला आहे माझी आई. तर माझी आई या विषयावर त्यांना 5 ओळी लिहायच्या 5 मार्क्ससाठी आणि त्याच्यानंतर एका वाक्यात उत्तरे लिहा. 5 येणार आहेत आणि 10 मार्क आहे, म्हणजे 2 मार्काला 1 येणार आहे. त्यांच्या वहीमध्ये किंवा पुस्तकामध्ये जे काही असतील तेच ह्याच्यात मी कव्हर केलेले आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे वेकेशनमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.